नमस्कार, मी निनाद झारे, झी 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत सुनील मांजरेकर. सुनील मांजरेकर हे गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरम ग्लोबलचे प्रमुख आहेत आणि ते गेली 16 वर्ष दुबईमध्ये महाराष्ट्रातल्या व्यावसायिकांना जगाचा परीघ खुला करून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. सुनीलजी, आपलं खूप खूप स्वागत झी 24 तासमध्ये.
धन्यवाद तुम्ही आम्हाला बोलवल्याबद्दल सारे साहेब.
गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरम ग्लोबल याविषयी आमच्या प्रेक्षकांना थोडीशी माहिती द्या.
GMBF global Gulf Maharashtra business forum ही गेली 16 वर्ष महाराष्ट्रातल्या बिझनेसमनसाठी एक ऑपॉर्च्युनिटी आहे आणि GMBFचे 15 पदाधिकारी आहेत आणि ते पदाधिकारी जवळजवळ 2,000 ते 2,500 लोकांना रिक्रूट करतात आणि ही संस्था अपॉलिटिकल संस्था आहे आणि यांचा कुठल्या याच्यामध्ये आम्ही राजनीती करत नाही किंवा कुठल्याही धर्माच्या लोकं याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. ऑब्जेक्टिव्ह एवढाच आहे की महाराष्ट्रातला बिझनेस कसा पुढे नेता येईल यासाठी 500 लोकं एकत्र आलेली आहेत आणि ही 500 लोकं GMBFच्या मेंबरशिपमधून मिलियन्स ऑफ मिलियन्स ऑफ डॉलरचा बिझनेस जनरेट करतात आणि याचा फायदा अख्ख्या महाराष्ट्राला होतो आणि सगळ्या उद्योजकांना होतो आणि महाराष्ट्राचा बिझनेस खूप मोठा होतो ह्याच्यामुळे.
दुबईमधून महाराष्ट्रातल्या व्यावसायिकांना मदत करण्यासाठी ही जी संस्था तुम्ही स्थापन केलीत, त्याचं कार्य गेल्या 16 वर्षात कसं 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 वाढत गेलं याबद्दल थोडीशी माहिती द्या.
सुरुवातीला ह्या संस्थेचा उद्दिष्ट होता की मराठी जे काम करतात, नोकरी करतात त्यांना उद्योगधंद्यामध्ये आणणं यासाठी प्रयत्न झाले आणि याच्यासाठी मोटिवेशनल स्पीकर्स बोलवून गेट टुगेदर व्हायचं प्रत्येक दर महिन्याला आणि त्याच्यातून जवळजवळ 100 ते 150 सक्सेस स्टोरी निर्माण झाल्या. आता आमच्याकडे जवळजवळ 100 ते 150 लोकं हे नोकरी सोडून बिझनेस करतात आणि आमचा असा प्रयत्न आहे की मॅक्झिमम लोकांनी बिझनेसमध्ये यावं आणि त्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. दर महिन्याला आमची गेट टुगेदर असतं तेव्हा 100 ते 150 लोक एकत्र येतात आणि त्यामध्ये खूप नेटवर्किंग होतं. मोटिवेशनल बिझनेसचे जे स्पीकर असतात त्यांना आम्ही बोलवतो, ज्यांच्या सक्सेस स्टोरी असतात त्यांना आम्ही बोलवतो. त्यांच्या भाषणांमुळे किंवा त्यांच्या अनुभवांमुळे लोकांना प्रोत्साहन मिळतं आणि ॲटोमॅटिकली जर 4 ते 5 मीटिंग आमच्या अटेंड केल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की आपण पण बिझनेस करायला पाहिजे, कारण आपला मराठी माणूस हा नेहमी नोकरीच्या मागे धावत असतो आणि बिझनेस खूप कमी करतो. तर आमचं उद्दिष्ट हे एवढंच होतं की मराठी माणसांनी नोकरीधंदा, नोकरी नुसती नोकरी न करता धंद्यामध्ये यावं आणि त्यासाठी काही जो सपोर्ट लागेल तो GMBF platform आता 16 वर्ष आहे आणि त्याच्यातून आमच्या संस्थेची संघटित झाल्यानंतर बऱ्याचशा सक्सेस स्टोरी ह्या डेव्हलप होतील आणि ऑलरेडी 150 सक्सेस स्टोरी आहेत, आणखी 200, आणखी ॲडिशनल 200 सक्सेस स्टोरी व्हाव्यात अशी आमची इच्छा आहे आणि त्या नक्की होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आज आपण जर पाहिलं तर गेल्या 16 वर्षात तुम्ही जी प्रगती केली आहे त्याच्याने महाराष्ट्राला कसा फायदा झाला याबद्दल काय सांगाल?
ऑफकोर्स महाराष्ट्र 80% जे लोक आहेत, आमचे मेंबर आहेत, ते मराठी आहेत, महाराष्ट्रीयन आहेत. मराठी म्हणजे आमची डेफिनेशन अशी आहे की जो महाराष्ट्रावर प्रेम करतो तो आमचा मेंबर आहे. म्हणजे तो मराठीच भाषिक असायला पाहिजे असं नाही, ज्याचं महाराष्ट्रावर प्रेम आहे, ज्याला महाराष्ट्रात ज्याचे रूट आहेत. आमच्याकडे गुजराती, मारवाडी, सिंधी, हिंदी, मुस्लिम, ख्रिश्चन सगळ्या धर्माचे लोक आमच्या GMBFमध्ये आहेत आणि प्रत्येक जणाचा जो काहीतरी हेतू असतो तो महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रामध्ये बिझनेस करण्याचा असतो. आणि वाईस वर्सा म्हणजे कसं की जे लोक दुबईमध्ये धंदा करतात त्यांचा काहीतरी महाराष्ट्राशी संबंध असतो आणि मग महाराष्ट्रांच्या ट्रेडर जे असतात, तर समजा आम्ही मॅन्युफॅक्चरिंग केलं तर तिकडे तर मी महाराष्ट्रामध्ये ते विकतो किंवा महाराष्ट्रातले बऱ्याचशा मॅन्युफॅक्चरिंगच्या कंपन्या आहेत त्यांचे प्रॉडक्ट आमच्या थ्रू आम्ही आमच्या मेंबरच्या थ्रू आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो, त्यांना जगामध्ये कनेक्ट करतो. आमचा आफ्रिकेमध्ये खूप मोठा होल्ड आहे. आमच्या ॲटलिस्ट 10 कंट्री आफ्रिकेशी आमच्याशी संलग्न आहेत आणि त्या नेटवर्किंगमुळे या सगळ्यांना त्याचा फायदा होतो.
येत्या पुढच्या महिन्यामध्ये आपण एक कॉन्फरन्स घेतोय, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या आणि ती काय काय असणार आहे त्या कॉन्फरन्समध्ये.
आता 24 आणि 25 फेब्रुवारीला अटलांटिस या पंचतारांकित हॉटेलमध्ये आम्ही महाबीज 2024 ही संकल्पना राबवत आहोत गेले 6 वर्ष. आता ही 7वी महाबीज हे जे आहे त्याच्यासाठी जवळजवळ 800 ते 900 लोक, महाराष्ट्रातून 400 लोक, ते 400 ते 500 लोक आणि बाहेरची 400 लोक, 400 ते 500 अशी हजाराचा आमचा टार्गेट आहे. पण आम्हाला नक्कीच खात्री आहे की 800 ते 900 लोक डेफिनेटली या कॉन्फरन्स आणि एक्झिबिशनला येतील. या कॉन्फरन्सचा मेन ऑब्जेक्टिव्ह असा आहे की 10 ते 15 कंट्री ज्या आमच्याशी संलग्न आहेत त्यांना आम्ही बोलवतो आहे आणि त्या कंट्रीजमध्ये महाराष्ट्रातील बिझनेसमनला काय ऑपॉर्च्युनिटी असतील यांना आम्ही 1 to 1 त्यांच्याशी कनेक्शन करून देतो आहे. 2 दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये वेगवेगळे ट्रॅक ठेवलेले आहेत, पॅनल डिस्कशन ठेवलेले आहेत, स्पीकर्स आहेत ठेवलेले आहेत आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट आम्हाला सपोर्ट करते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बहुतेक यांनी पण कन्फर्मेशन दिलेलं आहे आणि गडकरी साहेब पण कन्फर्मेशन आलं आहे. आता उदय सामंतजी यांच्याशी पण बोलणं चालू आहे, त्यांचं पण बहुतेक कन्फर्मेशन येईल लवकरच. तर असे सगळे महाराष्ट्रातले जे राजनैतिक जे लीडर आहेत त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. आणि उद्दिष्ट एवढंच आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या उद्योजकांनी किंवा प्रोफेशनल लोकांनी या महाबीज या कॉन्फरन्सला यावं आणि बघावं की 2 दिवसाची कॉन्फरन्स कशी असते, त्याच्यामध्ये काय काय ऑपॉर्च्युनिटी असतील. जवळजवळ 24 ते 25 व्हर्टिकलची लोकं तिथे असणार आहेत. म्हणजे ॲग्रिकल्चरची लोकं असतील, chemical industry, petrochemical industry, construction industry, अशा बऱ्याचशा सेक्टरच्या लोकांना एकत्रित करून ते विचारांची देवाणघेवाण आणि कनेक्टिव्हिटी हा मेन ऑब्जेक्टिव्ह आम्ही ठेवून ही कॉन्फरन्स करतो आहे. आणि या कॉन्फरन्ससाठी UAEच्या लोकल अथॉरिटीज, तिकडच्या गव्हर्नमेंटच्या ऑफिसेस, त्यांच्या इकॉनॉमिक डिपार्टमेंटचे पदाधिकारी हे सगळे उपस्थित असतात. तर गेले काही वर्ष आम्ही करतो, गेले 6 वर्ष तर आमचं सक्सेसफुल झालं होतं. आता 7वं वर्ष आम्हाला खूप लार्ज मोठ्या प्रमाणावर आम्हाला करायचं आहे आणि म्हणून आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या उद्योजकांना विनंती करतो आहे की त्यांनी यावं आणि ही कॉन्फरन्स अटेंड करावी.
सुनीलजी, तुमच्या या कॉन्फरन्ससाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्यासाठी वेळ काढलात त्याबद्दल धन्यवाद.